वाल्मिक कराडनं राखेचा पैसा bollywood इंडस्ट्रीत गुंतवला का, असा सवाल उपस्थित होतोय. कारण कराडचा इंडियन मोशन पिक्चर प्रोड्युसर असोसिएशनचं I card viral झालंय आणि या कार्डवर वाल्मिक BRJ film प्रोडक्शनचा आजीवन सभासद असल्याची नोंद आहे. त्याचं बीकेसीत ऑफिस असल्याचं देखील बोललं जातंय. सरपंच हत्या प्रकरणात वाल्मिक कराड न्यायालयीन कोठडीत आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आता नवीन नवीन उलगडे आहेत ते समोर येत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी walmik karad यांचं आता अंधेरीमध्ये आहे ते ऑफिस आहे ते समोर आलं. मी सध्या त्याच ऑफिसच्या इथे आहे. तुम्ही पाहू शकता walmik karad यांचं आता हे ऑफिस आहे. walmik karad यांचं Indian motion picture producer association असे I card देखील सध्या व्हायरल झालेले आहे. walmik karad BRJ film प्रोडक्शनचा आजीवन सभासद असल्याचे देखील नोंद देखील इथे करण्यात आलेली आहे. पाहायला गेलं तर walmik karad हे सध्या आता न्यायालयीन कोठडीत आहे. तर walmik karad यांनी राखेचा पैसा bollywood इंडस्ट्रीमध्ये घुसवला आहे का, गुंतवला आहे का, असा देखील आता प्रश्नचिन्ह आहे ते समोर आले आहे. तुम्ही पाहू शकता हे जे ऑफिस आहे Indian motion picture association production असोसिएशनचं आहे. याच ऑफिसमध्ये walmik karad याने नक्कीच किती पैसा गुंतवला आणि तो राखेचा पैसा किती गुंतवला असेल याचे देखील आता प्रश्नचिन्ह आता ते समोर आलेलं आहे. मी आता त्याच विभागात आहे. कॅमेरामन विक्रांत सावंतसोबत मयूर.